नमस्कार, आपण पाहताय lokrajya news 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. वारंवार सांगूनही पतीने अनैतिक संबंध सोडले नाही. पतीकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून विवाहितेने ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर पतीने तिच्या नावाने मेरी मर्जी से कर रही हूँ अशी खोटी चिठ्ठी लिहून ठेवण्याचा प्रकार समोर आला आहे. विनीता जैन असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. याबाबत हेमंतकुमार जैन यांनी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी हिमांशू जैन याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची मोठी मुलगी विनीता जैन हिचा हिमांशू जैन याच्यासोबत 22 जानेवारी 2017 रोजी विवाह झाला. हिमांशू जैन हा इंजिनियर आहे. लग्नानंतर काही महिन्यांनी ते नोकरीसाठी पुण्यात आले. पिंपळे सौदागर परिसरात राहण्यास आले. लग्नानंतर विनीता ही तणावात होती. तिला 11 फेब्रुवारी 2023 रोजी एक मुलगी झाली. सीरत असे नाव ठेवण्यात आले. 27 फेब्रुवारी 2024 रोजी बेडवरून पडल्याने तिच्या डोक्याला मार लागल्याने तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर हिमांशू जैन विनीताचा अधिकच छळ करू लागला. विनीता जैन हिला आपला पती हिमांशू याचे एका मुलीबरोबर अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे ती माहेरी उदयपूरला गेली. तेव्हा हिमांशू त्याचे आई वडील त्यांच्या घरी आले व हिमांशू आता तिच्याशी संबंध ठेवणार नाही असे सांगून तिला पुन्हा पुण्याला घेऊन आले. त्यानंतरही हिमांशूचे अनैतिक संबंध सुरूच राहिले. फिर्यादी यांनी हिमांशू याचे अनैतिक संबंध असलेल्या दिशा हिला अहमदाबाद विमानतळावरील हॉटेलमध्ये भेट घेऊन तिला समजावून सांगितले. त्यानंतर हिमांशू विनीताला अधिक टॉर्चर करू लागला. हा छळ असह्य झाल्याने 25 फेब्रुवारी रोजी विनीता जैन हिने पिंपळे सौदागर येथील घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. इतकी मोठी घटना घडल्यानंतरही हिमांशू किंवा त्याच्या आई वडिलांनी हे फिर्यादीला कळवले नाही. त्यांच्या एका नातेवाईकांनी हे फिर्यादी यांना कळविले. त्यानंतर ते पुण्यात आले. पोलिसांनी त्यांना सांगितले की हिमांशू हा रूममध्ये असताना विनीता हिने आत्महत्या केली. पोलीस उपनिरीक्षक किरण कणसे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.